मंडळी, आज आपण इतिहासाच्या एक अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच वादग्रस्त विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची म्हणजेच RSSची भूमिका नेमकी काय? आज देशात एक अत्यंत प्रभावशाली संघटना म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पाहिलं जातं. पण जेव्हा केव्हा देशाचे संविधान, राष्ट्रध्वज, तिरंगा किंवा जातीय सलोख्याचा विषय येतो तेव्हा संघाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहतेच. यातला सर्वात मोठा आणि जुना वाद म्हणजे 1995 मध्ये स्थापन झालेल्या संघाने ब्रिटिश सत्तेविरुद्धच्या लढ्यात सक्रिय सहभाग घेतला होता का? या प्रश्नांची उत्तर केवळ राजकीय नाही तर ती भावनिक आणि वैचारिक स्तरावरही खूप महत्वाची. पण आज आपण तोच विषय व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. मंडळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशवराव बलिराम हेडगेवार हे मूळचे काँग्रेसचे कार्यकर्ते होते, हे अनेकांना माहीत नसतं. त्या काळात देशव्यापी ब्रिटिश विरोधी आंदोलन काँग्रेसच्या नेतृत्वाखाली लढले जात होते. डॉक्टर हेडगेवारांनी काँग्रेसमध्ये सक्रिय भूमिका घेतली होती. इतकंच नव्हे तर 1920च्या महात्मा गांधींच्या असहकार आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग देखील घेतला होता. ब्रिटिशांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना तुरुंगवासही झाला होता. म्हणजे संघाच्या संस्थापकाची वैचारिक बैठक ही स्वातंत्र्य आंदोलनाच्या धगधगत्या परंपरेतूनच तयार झाली होती, यात मात्र शंका नाही. तुरुंगवासातून बाहेर आल्यानंतर डॉक्टर हेडगेवारांच्या विचारांना एक महत्त्वपूर्ण वळण मिळाले. राजकीय विश्लेषक सांगतात की डॉक्टर हेडगेवारांना जाणवले की केवळ ब्रिटिशांना हकलून राजकीय स्वातंत्र्य मिळवले तरी ते अपूर्ण असेल. समाजाची अंतर्गत एकता, राष्ट्रीय चारित्र्य आणि सदृढ संस्कार जर मजबूत नसतील तर मिळालेले स्वातंत्र्य हे टिकणार नाही. समाजातले जातीय भेदभाव, दुर्बलता आणि चारित्र्याचा अभाव दूर न झाल्यास राष्ट्र खऱ्या अर्थाने स्वतंत्र होणार नाही हे त्यांच्या लक्षात आले. याच विचारातून त्यांनी 27 सप्टेंबर 1925 रोजी नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. त्यांनी राजकीय चळवळीचा मार्ग सोडून सांस्कृतिक राष्ट्रनिर्मितीचा मार्ग निवडला. संघाची भूमिका ही राजकीय स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचा लढा नव्हे तर स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सक्षम समाज घडवण्यावर लक्ष केंद्रित करणारी होती. संघाच्या दृष्टीने राजकीय स्वातंत्र्य हे अंतिम ध्येय नसून समाजशक्ती निर्माण करणे हेच खरे राष्ट्रनिर्मितीचे ध्येय होते. यामुळे संघाने स्वतःला नेहमी एक सांस्कृतिक संघटन म्हणून ओळखले. संघाने देशाच्या प्रमुख स्वातंत्र्य आंदोलकांमध्ये विशेषतः 1942च्या भारत छोडो आंदोलनात एक संघटना म्हणून औपचारिक सहभाग घेतला नाही, हे सत्य आहे. पण यामागे संघाची भूमिका ही तटस्थता नव्हती तर राजकारणाच्या पलीकडील राष्ट्रनिर्मिती अशी होती.
त्यांचं म्हणणं होतं की राजकीय लढ्याने ब्रिटिशांना हटवता येईल, पण समाजातील अंतर्गत समस्या दूर करणं हे अधिक महत्वाचं मूलभूत काम आहे. संघाचे कार्यकर्ते देशभर शिस्त, चारित्र्य निर्मिती आणि हिंदू समाजात असलेली जाती, प्रांत आणि भाषेची दरी दूर करून हिंदी समरसतेचा भाव वाढवण्याच्या कामाला लागले. संघ एक संघटना म्हणून आंदोलनात उतरला नसला तरी संघाने आपल्या स्वयंसेवकांना स्वातंत्र्य लढ्यात वैयक्तिक पातळीवर सहभागी होण्याची प्रेरणा दिली. राजकीय विश्लेषक सांगतात की 1930च्या सविनय कायदेभंग चळवळीत डॉक्टर हेडगेवारांनी नागपूरमधील स्थानिक युवकांना केवळ प्रेरणा दिली नाही तर स्वतःही सहभाग घेतला आणि तुरुंगात गेले. अनेक स्वयंसेवक वैयक्तिक स्तरावर काँग्रेस आणि इतर क्रांतिकारी संघटनांशी जोडले गेले आणि त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिले. त्यामुळे संघाच्या भूमिकेचे विश्लेषण करताना संघटनेची भूमिका आणि स्वयंसेवकांचा वैयक्तिक सहभाग यातील फरक समजून घेणं हे महत्वाचं ठरतं. मंडळी, 1942च्या भारत छोडो आंदोलनाच्या वेळी संघाची ताकद तेवढी नव्हती, हेही एक कारण सांगितलं जातं. या काळात संघाने थेट राजकीय आंदोलनाऐवजी मदत कार्य, शिस्त राखणं आणि पोलीस दडपशाहीतून नागरिकांना वाचवणं अशा स्वरूपाचं काम केलं. भूमिगत झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना मदत करणं, निरोप पोहोचवणं अशी अनेक कामं स्वयंसेवकांनी पडद्यामागून केली, असे संघाचे समर्थक देखील सांगतात. ही भूमिका अनेकांना राजकीय निष्क्रियता वाटली तर काहींना आंदोलनाला अप्रत्यक्षपणे पूरक वाटली. संघाने स्वातंत्र्य लढ्यादरम्यान जी मूलभूत कामे केली त्यांची तीन प्रमुख उद्दिष्ट होती. पहिलं म्हणजे चारित्र्य निर्मिती, देशासाठी प्रामाणिक, निस्वार्थी आणि सेवावृत्तीचे कार्यकर्ते तयार करणे. दुसरं म्हणजे राष्ट्रीय एकतेचा पाया, जाती, प्रांत, पंथ विसरून हिंदू समाजात राष्ट्रीय ऐक्याची भावना रुजवणं. आणि शेवटी तिसरं म्हणजे शिस्त आणि संघटना, दररोजच्या शाखांद्वारे युवकांना शारीरिक, मानसिक, नैतिक आणि सामाजिक प्रशिक्षण देणे हेच समाजशक्ती निर्माण करण्याचं काम आहे असं संघाचं मत आहे. स्वदेशी भावनेचा प्रसार आणि संघाच्या सुरुवातीपासूनच कार्यक्रमांपैकी एक महत्वाचं सूत्र होतं. ब्रिटिश वस्तूंवरील अवलंबित्व कमी करून स्वदेशी उत्पादनांचा प्रचार करणं ही सुद्धा एक प्रकारे ब्रिटिशांविरुद्धची आर्थिक लढाई होती. यासोबतच अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक समरसतेवर संघाचा भर होता. त्यांचं म्हणणं होतं की समाजात फूट असेल तर ब्रिटिश तिचा फायदा घेतील, त्यामुळे सामाजिक बांधणी हेच खरे राष्ट्रीय कार्य आहे. स्वातंत्र्य लढ्यात संघाच्या भूमिकेबद्दल आजही राजकीय विश्लेषक आणि इतिहासकारांमध्ये मतभिन्नता आहे. काही विश्लेषकांच्या मते देशातील मुख्य प्रवाहाच्या आंदोलनापासून दूर राहणे हे संघाच्या राष्ट्रवादी भूमिकेशी विसंगत होते. देशासाठी लढणाऱ्या संघटनांना संघाने एक संघटना म्हणून बळ देणं आवश्यक होते. तर दुसरी बाजू अशी मानली जाते की समाजात राष्ट्रीय एकात्मता आणि सुसंस्कार रुजवणारे काम हे कोणत्याही राजकीय लढ्यापेक्षा कमी नव्हते. संघाचे कार्य हे दीर्घकाळ टिकणाऱ्या स्वराज्याचा पाया रचणारे होते.
संघाच्या या भूमिकेचा परिणाम स्वातंत्र्यानंतरही दिसतो. संघाचे समर्थक आजही ठामपणे सांगतात की आमचे काम राष्ट्र उभारणीचे आहे, केवळ सत्ता कारण नाही. याच विचारामुळे देशात अनेक सामाजिक आणि शैक्षणिक प्रकल्प उभे राहिले. परंतु त्याचवेळी स्वातंत्र्य लढ्यात थेट सहभाग न घेतल्याच्या आरोपांमुळे संघाला अनेकदा आपल्या राष्ट्रीय निष्ठा सिद्ध कराव्या लागल्या. डॉक्टर हेडगेवारांनी काँग्रेस सोडली, पण त्यांनी स्वातंत्र्य लढ्याचा आदर्श सोडला नाही. त्यांचा आग्रह हा केवळ कार्यपद्धतीवर होता. त्यांनी निवडलेला सांस्कृतिक मार्ग हा राजकीय मार्गाला पर्याय नव्हता, तर तो पूरक असावा अशी त्यांची धारणा होती. आज संघाने आपल्या भूमिकेत काळानुसार बदल केलेला दिसतो, पण मूळ सूत्र राष्ट्रप्रथम हेच कायम आहे. संघाच्या भूमिकेबाबत वारंवार उपस्थित होणारा आणखी एक वाद म्हणजे राष्ट्रध्वज तिरंग्याचा. काही वर्षांपर्यंत संघ मुख्यालयात तिरंगा न फडकवल्याबद्दल त्यांच्यावर टीका झाली होती. मात्र संघाच्या म्हणण्यानुसार त्यांची भगव्या ध्वजावरील निष्ठा ही तिरंगाच्या विरोधात नव्हती, तर भगव्याचे महत्त्व सांगणारी होती. आता संघ देशभरात तिरंगा अभिमानाने फडकवतोय आणि हर घर तिरंगा सारख्या उपक्रमामध्ये सक्रिय असतो, हेही आपण पाहिलं पाहिजे. याचा अर्थ वेळोवेळी संघाची भूमिका ही बदलणारी नाही, तर परिस्थितीनुरूप विकसित होणारे दिसते. मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्वातंत्र्य लढ्यातील भूमिका ही गुंतागुंतीची आणि अनेक पदर असलेली आहे. त्यांनी राजकीय आंदोलनात थेट भाग घेतला नाही, पण त्यांच्या संस्थापकाचा सहभाग होता. त्यांनी थेट लढ्याऐवजी समाजशक्ती निर्माण करण्यावर भर दिला आणि या भूमिकेमुळे त्यांच्यावर टीका झाली. पण त्याच भूमिकेमुळे एक विशाल संघटना उभी राहिली, जी आजही देशाच्या राजकारणावर आणि समाजकारणावर मोठा प्रभाव टाकते. हा विषय आजही पूर्णपणे संपलेला नाही. यावर चर्चा, वाद आणि अभ्यास हा सुरूच राहील. तुम्हाला काय वाटतं, संघाने निवडलेल्या सांस्कृतिक राष्ट्रनिर्मितीचा मार्ग हा स्वातंत्र्य लढ्यासाठी योग्य होता की त्यांनी थेट राजकीय लढ्यात उतरणं आवश्यक होतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.